नमस्कार, माझं नाव वैशाली शिवाजी कोळी, राहणार कवठेसार. आज या अनुकंप यादी तत्वानुसार माझा भाचा म्हणजे माझ्या मोठ्या नंदेचा मुलगा, त्याला आज नियुक्ती प्रदान करण्यात नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. मला आज माझं मनोगत अशासाठी मांडावं वाटतं की कारण त्याचे जे वडील होते ते इस्लामपूर डिव्हिजन ऑफिसला कार्यरत होते आणि तो ज्या वेळेला एक चार महिन्यांचा म्हणजे आईच्या पोटात होता त्यावेळेस त्याचे वडील वारले आणि त्याची आई तो सातवीत असल्यानंतर वारली. त्यामुळं त्याची परिस्थिती अशी झाली की ती दोन बहीण भावंडच होती आणि त्याच्यानंतर त्यांच्या आर्थिक परिस्थिती पण त्यांची बेताची होती, त्यामुळे त्यांना कवठेसारमध्येच आम्ही त्यांचा सांभाळ केला. आणि सांगायचं झालं तर म्हणजे अगदी ही लहान होती आणि त्यांचे आई वडील असं हे झालं, त्यामुळे त्यांना मानसिक आणि भावनिक सगळ्या दृष्टीनं आर्थिकदृष्ट्या असं आधार देणं महत्त्वाचं. आणि त्यासाठी त्याची दहावी झाली, बारावी झाली, परत त्यानं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, त्याने मामाला वगैरे पण साथ दिली आणि त्याच्या स्वकष्टाने, त्याच्या वडिलांच्या पुण्याईने, त्याच्या आईच्या आशीर्वादाने त्याला आज नियुक्तीपत्राद्वारे महसूल अधिकारी म्हणून त्याची नियुक्ती करण्यात आली. आणि ह्या नियुक्तीचा आदेश मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री, कलेक्टर साहेबांनी सुद्धा या कामासाठी मदत केली आणि त्यांचे मी खरंच मनापासून आभार मानते. कारण असं आई वडील नसताना त्या मुलाने जिद्दीनं एवढं केलं आणि त्या त्यांच्या आई वडिलांचं अक्षरशः आज स्वप्न साकार होतंय. ते आज आज कुठंतरी त्याला बघत असतील की खरंच माझ्या मुलानं म्हणजे मुलगा शिकून त्या पदापर्यंत पोहोचला आणि या नियुक्ती पत्राद्वारे त्याची नियुक्ती झाली. खरंच मी खरंच मनापासून आज ऋणी आहे त्यांची.